शांते, चाललो मी.
कुठं कुठं चालले? थांबा थांबा जराशे.
अरे बा, उशीर होते मले, पाखरं धूम करते तिकडे जवारीवर, चाललो मी.
काय काहीच नाही समजत का हो गोल्याचे बाबा तुम्हाला? काहीच नाही समजत? ते सगळंच भुलून जावाव काय आता? जसं जसं वय वाढून राहिलं तसं तसं सगळंच भुलून जावाव काय? हं?
काय म्हणतो तू? काय बोललो मी? चांगले बोल बा, गोष्ट एका शब्दात बोलत जाय, अशी कोड्यात नको बोलत जाऊ बा.
आज आता म्हणतो अखरपक आहे तर पातर टाकून द्यावा म्हणतो. ते पातर टाकणं बी नाही समजत का तुम्हाला? दरवर्षीच तर आपण अखरपकाले पातर टाकत असतो. हं?
अरे हो हो शांती, हो, पात्र टाकायचं राहिलं आपलं नाही, मग नवरात्र सुरू होऊन जाईन तर मग झालं, मग राहूनच जाईन नाही. हो, मग आज आज टाकतो म्हणतं का उद्या?
उद्या आहे अखरपक तर उद्या टाकून देऊ म्हणतो. उद्या 11 वाजेपर्यंत, 11 11:30 पर्यंत राहते अमावस्या. आज रात्रीपासून सुरू होते तर उद्या 11 10:45 पर्यंत आपण पातर टाकून देऊ. निरोप झालं.
ठीक आहे ना, तर मग उद्या टाका लागते ना पातर. मग आतापासून काय ते सांगून राहिली मध्ये? आज आता आतापासून घरी जाऊ का मी आता पात्र टाकायला? आता वावरात नाही जाऊ काय?
जा वावरात जा, कोण मना केलं तुम्हाला? पण आता हे सामान सुमान तर आणून द्या जरासं. उद्या वेळेवर आणन का मग? 11 वाजतापर्यंत टाका लागते पातर. मग कधी आणन कधी जाण? तुम्हाला तर सकाळीच गेले तर तुम्हाला संध्याकाळ होते गेले का. हा तिथं 1 घंटा तिथं 2 घंटे असे करत चबल चबल करत राहता. लवकर गेले ना लवकर आले असं नाही आहे तुमचं मग.
हो, तो मग आजच म्हणतो का मग आज आणू का मग सामान? काय लागते, काय काय लागते सामान आले ते सांगून दे, आजच घेऊन येऊन जातो. मग उद्याचं टेन्शन नाही, उद्या पटपट स्वयंपाक करा आणि बस पात्र देऊ टाकून. हं?
तशीच म्हणतो मी बी. हो आजच आणून ठेवून द्या.
सांगतो काय काय आणू सांग ना, काय काय लागते तर.
काय अगरबत्तीचं पाकिट आणजा, राळ आणजा आणि कपूर आणजा, नारळ. अजून काय लागते अजून घरी? ते बाकी तर आहेच म्हणा, आहेच बाकीचं. एवढं घेऊन या तुम्ही जा. आणि पतरवाड्या त्या महत्वाच्या पतरवाड्या घेऊन ये जा. पतरवाड्या, पतरवाड्या दोन्ही, 2 पतरवाड्या आणि 2 दोन्ही.
आण दे थैला दे आणि पैसे दे, घेऊन येतो सामान आजच. काही किराण्यात काही नाही लागत का? काही हिरवी मिरची घे आणि हिरवा कोथमीर घे.
आपल्या वावरात असतं आहे मिरच्या, मिरच्या राहिले पाहिजे. एक वाफा कोथमीर बी लावला आहे, ते कोथमीर न मिरच्या नाही पाहिजे ना कढीपत्ता आहे ते गावातून आपल्या भेटून जाते. जेवढं चांगलं तेवढं घेऊन या जा. काही गरज नाही, नाही म्हटलं तर नाही, चुपचाप राह. काय गरज आहे फालतू ही चुकाट्यात जावाची तुले? आजी मी दिवाळीसाठी पैसे जमा करतो आता. दिवाळी येईन, तू काही फटाके घेऊन नाही देत लय मोठे, पोलिसे घेऊन देतो आणि झाले म्हणतं, मग तेवढेच चुटचुट करायला लावतं मला. मी पैसे जमा करू दे मला, जाऊ दे मला, जातो.
मी देईन बाबू कृष्णा, मी देईन तुले पैसे दिवाळीले. आता तर झालं ना, मी बाजारात घेऊन जाईन तुले. बाजारात चालतो मा संग, जे जे फटाके घेवायचे आहे ते ते सगळं घेऊन घेतो. आता तर झालं ना, आता जाऊ नको, हे फालतूचे कामं करू नको ही चुकाट्यामध्ये काहीतरी नवीनच.
काही देत नाही बाबा तुम्ही, फक्त बोलता तुम्ही, फक्त बोलून दाखवता, करत काहीच नाही तुम्ही. आणि वेळेवर तर मग देणार बी नाही तुम्ही, हायच नाही म्हणाल. मग मी वेळेवर काय करणार आहो? आता जे करून राहिलो का नाही मला करू द्या. मी माया स्वतःचा खर्च मी उचलन बाबा, मला स्वावलंबी होऊ द्या मला. हो
हा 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 बापा बापा, स्वतःचा खर्च मग खाणं पिणं कुठून खातं? कोणत्या खर्चाचं खातं? खाणं पिणं, कपडा, हे ते, शिक्षण, वह्या, बुक, दप्तर, शाळेचे कपडे, हे हे सगळं होईन का तुझ्या घेणं? हा.
बाबा ते आता मी लहान आहो सध्या, मोठा होईन का नाही तर तुम्हाला काहीच नाही घेऊन मागणार मी. मी सगळं मी स्वतः कमावून आणि स्वतः घेईन मी. आता मी लहान आहो म्हणून मी कमाई नाही करायला जात, मी शाळेत जाऊ का कमाई करायला जाऊ? आपण हे फटाके, रंगदुली, होळी येते तेव्हा पिचकारी मी मा पैशानेच घेते. आता बेलपत्र इकाले बी तर गेला होता रे तू श्रावण सोमवारात, तेव्हा काय घेतलं? तेव्हा काय घेणं झालं राजे? पद्या दादानंच तर घेतले होते सारे पैसे, मला उलिशेत दिले होते, मग तेवढ्या जण काय होईल? आताही तसाच करजो मग, आताही त्याच्या हवाली लावून देजो. हा आयडिया काढतो तू आणि लाभ घेते तो तुझ्या आयडियाचा. नाही नाही आजी, पद्या दादा येवाचाच आहे, उद्या येईन तो. आणि मी आजच मी आणतो पानं आणतो मी आजच, ना आजच पत्रवड्या बनवतो आणि उद्या सकाळीच आपल्या रोडवर घेऊन बसन. मग तो येईन, मी नाही म्हणून मी एकटाच करतो म्हणून असं म्हणून मी त्याले. नाही बा, तरी नको जाऊ, सुखातले दुखात नको टाकू, फालतूचा काहीतरी काम नको करू, अभ्यासात ध्यान दे फक्त, अभ्यास करत जाय फक्त. आता परीक्षा आहे, आता 14 तारखेपासून परीक्षा आहे, त्याच्यात ध्यान दे. दिवाळीन होळीन हे ते.
अरे काय झालं रे बुवा, काऊन काऊन कल्ला सुरू आहे घरामध्ये?
या कृष्णा फालतूची जीत करून राहिला, काहीतरी नवीनच काढलं त्यानं काहीतरी.
काय काय म्हणते काय रे कृष्णा, काय वय नवीनच काढलं?
पतरवाड्या आता उद्या अखरपक आहे का नाही, पतरवाड्या इकतो म्हणते बनवून, पतरवाड्या दोन्ही बनवतो म्हणते, घरी पानं आणतो म्हणते, बनवतो म्हणते आणि ते इकतो म्हणते. पा याचं डोकसं कोण घेणार आहे ते, कोण घेईन याच्यापासून पतरवाड्या?
आयडिया की बरी आहे म्हणा, तसं काही चुकीचं नाही. धंदा केला तर काही चुकीचं नाही, कोणताही छोटा मोठा धंदा तो धंदा. एका दिवसाचा नाही राहो नाही तर 2 दिवसाचा राहो, धंदा तो धंदा. आता राखी, आपण कायचे कायचे सण, दिवाळी, सालभराचे सण तरी करतेत का नाही लोक? हा, राखीच्या दिवशी राखीले 8 दिवसापासून राख्या घेऊन बसतेत तरी कमावतेत ना. फटाके 4-5 दिवसापासून फटाके घेऊन बसतेत तरी कमावतेत ना. असे त्यांनी सगळ्यांना असं म्हणलं असतं काय, एका दिवसाची तर महाभिनी आहे, होळीनं दिवाळीनं राखी राहते, काय करा, तर कोणाच नाही केलं असतं, तर कोणी कमावलंही नसतं. सालभराचे धंदे राहते एका 2 दिवसाचे, पण करतेत. आई चाल, मी चाललो.
अहो जाय तुझा. आबाजी चला आपण जाऊ, पानं आणू ना, पतरवाड्या बनवू आणि उद्या इकू, मग अर्धे अर्धे पैसे घेऊ.
अर्धे अर्धे पैसे किती खपन रे बा आपल्या गावात, खपन घेईन कोणी? नाही घेतलेत मग आपली मेहनत वाया चालली जाईन ना.
आबाजी नाही जात ना मेहनत वाया, घेईनच कोणी ना कोणी घेईनच, सगळेच घेईन, सगळेच घेईन. आणि मग राहिले बी आपण घरी आपल्या इथं जेवता येते, आईले आजीले भांडे कमी घासायला लागन मग, त्याची मेहनत कमी होईल. मग त्याच्या याच्यासाठी आपण मेहनत केली तर काय होते, दुसऱ्याच्या सुखासाठी आपण थोडीशी मेहनत केली तर काय फरक पडते आबाजी?
वा रे पोट्या मना तू.
लाखातून एक बोलला तू, बरोबर आहे. चल मग आता आणूच लेकाले, आता तू आयडिया काढला, चल मी तुझ्या संग साथ देतो तुले. चल मस्त पानं आणून पत्रवड्या बनवू आणि उद्या घेऊन बसू.
तुम्ही त्याच्या संगच होता का हो काहीतरी? तू लहान आहे तर काहीच काही काढते तर तुम्ही बी, तुम्हाला नाही समजत काय? आता घरचा सन्मार करान का ते पत्रवाडे इकान तुम्ही?
तर खर्च काही आणायचा आहे काय? काही आणायचं असेल तर सांग, आज घेऊन येतो. आणि उद्या सकाळीच पत्रवड्या घेऊन बसन. स्वयंपाक करायला लागते का मला? स्वयंपाक तर तूच करशील का नाही? स्वयंपाक करतो 11 वाजेपर्यंत मी येतो पत्रवड्या घेऊन बसून, आणि 11 वाजता घरी येतो. ते आपलं पात्र गित्र टाकणं होते.
आबाजी चला गावात इकू आपण आणि मग बाजारात बी जाऊ इकाले, अजून खपन मग आपल्या पाचच्या पत्रवाड्या.
चल मग आता म्हणला तू, चल आणूस पान बनूस पत्रवड्या.
हा हो माय, तात्याचं पातर तर मी कायले टाकू, मी नाही टाकलं तरी चालते. तात्याचं पातर हेमल्यानं टाकलं पाहिजे. हा तो होय कुडाचा कुलदीपक, मी तर गेले दुसऱ्या कुडामध्ये, तर मी कायले तात्याचं पात्र टाकू आता? तर ठीक आहे ना, तू नको टाकू, पण मी आहे ना त्या घरी, तर मी टाकून राहिली ना त्या घरून, मी टाकून राहिली, तू थोडी टाकून राहिली. मी मेल्या गेल्यावर नको टाकजो लागन, तर माया बी नको टाकजो आणि त्या तात्याचं बी नको टाकजो, तू तुझ्या सासू सासऱ्याचा टाकजो. आमचे पात्र हेमल्या टाकन, त्याची बायको टाकन. हा तेच तर म्हणतो, मी माझ्या सासू सासऱ्याचे टाकन, तू या आणि तात्याचं हेमल्या टाकन. मग हो माय, मला अजून एक नाही समजत. आणि ज्या माय बापाले कोणाले पोरीच राहते, पोरं राहत नाही तर त्याचे पात्र कोणीच नाही टाकत का मग? त्याची आत्मा भटकतच राहते का मग? हा असं थोडी आहे, पोरी न पोरं काही फरक नाही. आता पोरं नसते तर पोरी टाकते, टाकता येते, पोरीले टाकता येते, पोरीले अग्नी बी देता येते आणि कंधा बी देता येते, तसं काही नाही. पोरच असल्यानं तेच पात्र टाकन, पोरी बी टाकू शकते. हा जरी त्या दुसऱ्या दुसऱ्या घरी जाते लग्न करून, पण खून तर इच्छाच राहते का नाही. आता तू समजा दुसऱ्या घरी गेली, तुया फक्त नावामंगल, त्या नावामंगल तुया फक्त सरनेम आडनाव बदलते, दुसरं सगळं काही बदलते काय? हा हाय तर तू आमची स्वर्गी का नाही आमच्या कुळाची, असं राहते ते. तर जाऊ दे आता, ते जसं आता रीत आहे बापा तशी पहिलेपासून तशी चालत आहे तर चालू दे आता, आपण काय नाही. बरं चल मग आता मी आता दे बरं मुले आणून फटाफट. सांग काय काय पाहिजे, काय काय आणून देऊ? हे पाय इंदिरा, सगळ्यात महत्वाचं तर पातळवाड्या आहे. माझ्या सासू सासरे आणि त्या तात्या. मी त्या तात्या जेव्हा जिवंत होता तेव्हा मी माझ्या सासू सासऱ्याचे पात्र आम्ही टाकत, तर मी माझ्या सासू सासऱ्याचे पात्र टाकणं सोडली नाही, तर मी टाकूनच राहिले. त्या एक त्या तात्याचे पात्र डोना आणि त्या आजी आज्याचा पात्र डोना, एवढे हे पात्र डोने पाहिजे. आणि स्वयंपाकासाठी काय ताक पाहिजे असं, ताक दूध नाही, कढी खीर बनवशील ना? कढी खीर आलू वांग्याची भाजी आहे ना? हो, कढी खीर आलू वांग्याची भाजी, डाळ भात भजे कुरड्या पापड आणि पुऱ्या एवढं बनवतो. बरं ठीक आहे, करून घे स्वयंपाक. मी धनश्रीला विचारतो काय काय लागते. धनश्री, आ धनश्री ये जा.
हो आई बोला ना, काय म्हणता? म्हणतो किराण्यामध्ये काय काय लागते म्हणतो. काही नाही, काही तर लागत नाही, सरच आहे. आजच आणता का आता किराणा आणून राहिले का आज? लिस्ट लिवायची आहे का किराण्याची? नाही नाही, किराणा नाही आणत आता, आज आहे म्हणतो ना, मग काय किराणा आणू म्हणते. तो आजी म्हणते का आज पात्र टाकायचं आहे, घास टाकायचा आहे, करपक करायचा आहे, तर खीर, कढी, भजे, वडे, कुरडे, पापड, आलू वांग्याची भाजी आणि भात, पुऱ्या एवढं सगळं करायचं आहे. तर हे सगळं करायसाठी काय काय लागते बा अशी म्हणतो. सरच तर आहे आई, फक्त मग खीर लागन तर मग ते सुका मेवा लागन खीर बनवासाठी. खीर म्हणतात सुका मेवा, इलायची, खोबरं किस आणि अजून शिरा बनवा लागते का मग? शिरा हो, शिराही बनवून घेऊ. नाही माय, शिरा बी तात्याला आवडे शिरा, नाही शिराही बनवून घेऊ. तर मग आई शिऱ्यासाठी मग डालडा लागन, तर डालडा घेऊन यायचा आणि रवा आणि बेसन, बेसन लागते. तू तर म्हणत होती किराण्यात सारच आहे ना, आता रवा ना बेसन आहे म्हणतो. साखर गिकर आहे? बेसन रवा तर आणलाच नाही तुम्ही किराण्यात. तुम्ही म्हणे दिवाळीलाच आणून एक खट्टे, तर आणि बेसन संपला तर भजे केले 2-3 वेळा, तर बेसन संपलं, मला याद नव्हतं. बरं ठीक आहे, चल मी घेऊन येतो तेवढं सामान पटापटा. इथूनच आणू काय माय बेबीबाईच्या दुकानातून? घेऊन ये ना, काय होते, घेऊन ये बेबीबाईच्या दुकानातूनच. आता काय अजून ते रमाला घेऊन जाशील का गाडीनं? तिच्या इथे बी करणं ते बी करत असेल ना. पण माय आताच डिलिव्हरी झाली तिच्या घरी, तर आता बोटाचं झालं नसेल का दुकानात? चालन का मग? आपल्याला घास टाकायला पाहिजे ना. हा देवाले देवाले बी नैवेद्य चढवा लागन, तर चालन काय आता? हो आपल्याला काही होत नाही, पण देवाचं घेऊन ये चालते, काय होते, नवीन जीवच तर आला ना, काय हाताबोटाचं घेऊन ये, घेऊन ये, इथूनच घेऊन ये, चालते, काही नाही होत त्याले. बरं माय मग घेऊन येतो मी, आणि ताक घेऊन येतो शांताबाईच्या घरून, आणि दूधही घेऊन येतो नाही का? हो जाय पटपट घेऊन ये. आणि धनश्री तू कोणी डाळ आणि तांदूळ मानून दे, भात ठेवून दे आणि डाळ ठेवून दे, आलू वांगे कापून घे, लसण अद्रक शेलून घे. हा तुला माहितच आहे काय काय बनवावं लागते, कर सुरू तू, जे जे आहे ते जे जे आहे ते ते बनवणं सुरू करतो. हो आई ठीक आहे, मी करतो सुरू बनवणं.
अगं रामदास भाऊ कुठं चालला का? <laughs> हे काय होय? हा रामलाल भाऊ, हे काय दुकान मांडलं काय? हे काय पतरवाड्या डोने? चांगलं आहे, चांगलं आहे, मस्त आहे. मी हे पतरवाड्या डोनेच घेवाले चाललो बाजारात. पतरवाड्या डोने, अजून अगरबत्ती, धूपबत्ती, हे राळ, कपूर, हे ते सगळं घेवालेच मी चाललो बाजारात. कालच जात होतो मी, पण काल म्हटलं ऐन वेळेवर म्हटलं मग आता नाही जात, उद्या ते आता चाललोच होतो आता. बरंच झालं का रामदास भाऊ काल नाही गेला तू. हे घे, मी मस्त पतरवाड्या बनवलो, डोने बनवलो. सांग किती लागते तर घे. 10 रुपये नग, 10 रुपये नग, 10 रुपयाचा डोना, 10 रुपयाची पतरवाडी घे ने आपल्या इथूनच. कायले जातं तेवढ्या दूर बाजारात? हा, पतरवाडी दोन्ही घेऊन घेईन, पण बाकीचं सामान घेवाले तर मला जावाच लागलं.
एवढा टाइम वाचव रामदास भाऊ, एवढा पतरवाडी दोन्ही घेवाचा टाइम वाचव. इथून घेऊन घे पटकन, पैसे बादमध्ये देत राहायचो. घरी नेऊन ठेवून दे, बाकीचं सामान आणायला बाजारात चाललं जाय. बस भरकन ते सामान घेऊन ये, झालं. असं करू का रामलाल भाऊ? जमते मग तो. हो, पैसे मग बादमध्ये देतो बा. किती 10 रुपये नग म्हणतो काय? बरं, मले 2 पातरवाड्या आणि 2 दोन्ही पैसे मी मग देईन. दे पटकन, घरी नेऊन ठेवतो मग.
कभी प्यासे को पानी पिलाया नहीं, बाद अमृत पिलाने से क्या फायदा. कभी गिरते हुए को बचाया नहीं, बाद आंसू बहाने से क्या फायदा. कभी माँ बाप की सेवा की ही नहीं.
अरे शांते, हे घे पत्रवाड्या दोन्ही ठेवून दे बरं.
अमाय, आताच तर गेले होते हो तुम्ही. आणलंय काय बताच पतरवाड्या दोन्ही? आणि थैला थैला कुठं? बाकीचं सामान कुठं?
अजून गेलोच नाही बाजारात, जावाचं धावणं एका मिनिटात उडत शक्तिमान हो का मी, झोपून जातो. इथं रामलाल भाऊ विकून राहिले हे पत्रवाड्या दोन्ही विकून राहिले रामलाल भाऊ, त्याचा नातू घेऊन घेतलो तिथूनच.
असं पा, त्याले तरी बरं आठवते, पण रामलाल भाऊले काही ना काही करतच राहते. आणि तुम्ही तर बस आपलं वावरण घर वावरण घर.
तर घे ना पत्रवाड्या, ठेवून दे ना, बाकीचं सामान आणायला जातो. जसे लोक जसे लोकांना केलं तसं मी केलंच पाहिजे, जरुरी आहे का? हा लोकांसंग माझी तुलना करत राहतो हमेशा हमेशा.
तुलना नाही, तुलना नाही करत, सांगून राहिली गोष्ट.
घे, गोष्ट सांगू नको, गोष्ट सांगायचा टाइम नाही. घे पत्रवाडी, आणतो मी पटकन सामान.
हो आण. कोणी कोणी पोरं माय बापाले जित्यापणी तर पाण्यालाही विचारत नाही. पाणी आण म्हणते तर पाणी तर काढून देत नाही. मेल्यावर मग तिसरा दिवस करते तर लोकायले जीव घालते, फोटो समोर ताट ठेवते, ते फोटोतून येते का खावाले मग? आणि हे अखरपकाले मार बनवते लय मोठं आणि ताट ठेवते, आणि मग ते ताट कावड्याले चारते, कुत्र्याले चारते, गाईले चारते. काय उपयोग त्याचा? जे करायचं ते जिवंतपणीच करा ना. मेल्यावर कोण येते पावाले? गेला ते एक जीव गेला तर गेला, कुठं दिसते का त्याला आमचं काय करते आणि काय नाही तर.
काय होय का रामलाल भाऊ, हे दोन्ही पत्रवाड्या कुठून आणला? कुठून काय कुठून आणून का शामराव भाऊ, मी स्वतः बनवलं मग हातानं. घे लागत असून तुले तर घेऊन जाय, 10 रुपये नग, 10 रुपयाचा डोना आणि 10 रुपयाची पत्रवाडी घेऊन जाय, दूर गेल्यापेक्षा. तुमच्या सुविधासाठी केलो मी. असं असं हो, लागते घेते म्हणा म्हणे मुन्नी पत्रवाडी डोना आणा म्हणून. बरं 10 रुपये नग, पैसे नंतर दिले तर चालन काय? आता देऊन दे मध्ये 2 पत्रवाड्या आणि 2 डोने देऊन दे, पैसे मी नंतर देतो. चालन चालन, घेऊन जा चालन.
आबाजी, पैसे तर कोणीच नाही देऊन राहिले, सगळेजण फुकटच नेऊन राहिले.
अरे दिन उधार उधार ठेवलं ते आता अर्जंट घेऊन गेले, काम आहे का नाही घरी अर्जंट, म्हणून नंतर देतील ना ते पैसे, नंतर देतील, सगळे देतील नंतर पैसे.
मले दे जा आबाजी अर्धे पैसे, तुमच्या जवळ आणून देतील ते लोक सगळे पैसे, मग तुम्ही खोटं नको बोलता माझं, मग मला बी दे जा अर्धे पैसे. हा मी फटाका घेईन मी दिवाळीले.
अरे पैसे कायले लागते का तुले? मी फटाके घेऊन देईन ना तुले, मस्त फटाके घेऊन देईन. आपण मस्त दिवाळीचा बाजार करायला जाऊ मस्त, आणि मस्त थैली भरून फटाके आणू, मग तर जमन का नाही?